वडरवाडीच्या एरिया म्हणा, गल्लीमध्ये प्रभात रोडला गेलो, मला बघून लोक हॉकी बॉलच म्हणायला लागलेत, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे चिन्ह भरपूर पोचायचा प्रयत्न केला आणि ते शंभर टक्के सक्सेसफुल झालं. नमस्कार. आत्ताच शेवटची रॅली संपून, म्हणजे अर्धीवट सोडून मी इथं आलोय, कारण पाच वाजता प्रचार संपतोय. खूप चांगला प्रतिसाद या गेल्या दहा बारा दिवसात लोकांनी दिलं. खूप चांगले हे असतील लोक असतील, इतर जे पक्ष जसं स्वराज्य पक्षाने मला पाठिंबा दिला, इतर बऱ्याचशा संस्था आहेत त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला, त्यांना सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. आणि एक चांगली ओव्हरऑल माझी जो प्रचाराची प्रक्रिया होती ती आज पार पडली. परवा इलेक्शन आहे, लोकांचा जो प्रतिसाद आहे ते एकंदरीत बघता मला असं वाटतंय की आपण चांगल्या फाईट देऊन निवडून येऊ शकतो. हीच आजची प्रतिक्रिया मला लोकांकडनं कळालेली आहे. दुसरी गोष्ट, जसं माझा विजन मागच्या वेळेस पण मी सांगितलं की माझे चार पाच विजन आहेत फॉर शिवाजीनगर, त्याच्यामध्ये रोड, ट्रॅफिक, पाणी, सुएज लाईन्स आणि हे सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण development of hospital, schools and international stadium, preserving the nature, plus अशा हे जे सगळ्या गोष्टी करत असताना जर शिवाजीनगर वासियांनी मला मतदान केलं आणि निवडून दिलं तर शंभर टक्के या सगळ्या गोष्टी मी या येत्या पाच वर्षात करून दाखवणार आणि एक आयडियल छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ करता येईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे.